नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. 44 Sangli Lok Sabha मतदारसंघ, 281 मिरज विधानसभा मतदारसंघ स्वीप अंतर्गत दिनांक 27 मार्च 2024 रोजी मिरज शहरात महात्मा गांधी चौक, कर्मवीर भाऊराव पाटील चौक, मंगळवार पेठ, गणेश तलाव, शनिवार पेठ, मिरज मार्केट, तहसील कार्यालय या मार्गावर सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधी चौक येथे सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी रोहयो दीपक शिंदे यांच्या हस्ते रॅलीची सुरुवात करण्यात आली. दीपक शिंदे यांनी आपला देश लोकशाही प्रधान आहे, मतदान टक्केवारी वाढावी यासाठी मतदार जनजागृतीची गरज आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या घरातील तसेच परिसरातील मतदारांना मतदानासाठी जनजागृती करावी व आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, असे प्रतिपादन केले. यावेळी स्वीप नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, निवासी नायब तहसीलदार आशिष सानप, बाल विकास प्रकल्प अधिकारी मिरज मनीषा साळुंखे, बाल विकास प्रकल्प अधिकारी सौ कनसे, अल्ताफ मुल्ला, तलाठी प्रवीण जाधव, तहसील कार्यालय, पंचायत समिती मिरज कार्यालय कर्मचारी, तीन महाविद्यालय व सहा शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांनी रॅलीत सहभाग घेतला. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.